मंडळी, सध्या महाराष्ट्राची राजकीय आणि सामाजिक परिस्थिती संमिश्र स्वरूपाची झालेली पाहायला मिळते. म्हणजे एका बाजूला लोक अयोध्येच्या श्रीराम मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला म्हणून मोदींच्या समर्थनाचे स्टेटस मोबाईलला टाकतायत, रामभक्त गावोगावी कार्यक्रम घेऊन उत्सव साजरा करतायत, तर दुसऱ्या बाजूला अनेक जण मराठा आरक्षण घेण्यासाठी मुंबईला चाललेल्या manoj jarange patil यांच्या समर्थनात स्टेटस फिरवतायत. फुल अँड फायनल लढाई लढण्यासाठी त्यांच्या खांद्याला खांदा लावून मुंबईला जात आहेत. खरं तर या दोन्ही घटना येत्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणाला कायमची कलाटणी देऊ शकतात इतके इम्पॅक्टफुल आहेत असं बोललं जाते. आता मागच्या काही काळात जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रात रान पेटून दिले, तर दुसरीकडं आगामी निवडणुका लक्षात घेता मोदींच्या महाराष्ट्र दौऱ्यातही वाढ झाली आहे. गेल्या तीन महिन्यात त्यांनी विकास कामांच्या उद्घाटनासाठी तीनदा महाराष्ट्र दौरा केला आहे. दरम्यान मग आता महाराष्ट्राच्या जनतेचा कौल नेमका कुणाच्या बाजूने आहे? महाराष्ट्रात नेमकी कोणाची हवा आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदींची की manoj jarange पाटलांची? याचाच घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सुरुवातीला मोदींबाबत बोलायचं झालंच तर वेगवेगळ्या विकास कामांच्या उद्घाटनाच्या निमित्तानं त्यांनी मागच्या तीन चार महिन्यात तीन वेळा महाराष्ट्र दौरा केला आहे. दोन हजार तेवीसच्या ऑक्टोबर महिन्यात जेव्हा जरांगे पाटलांचं आंदोलन पीक पॉईंटला आलं होतं तेव्हासुद्धा राज्य सरकारनं पंतप्रधान मोदींना शिर्डीत बोलावून एकशे दहा कोटींच्या विकास कामांचा लोकार्पण सोहळा पार पाडला होता. त्यावेळी मराठा आरक्षण प्रश्नात मोदींनी सकारात्मक हस्तक्षेप करावा अशी इच्छा जरांगे पाटलांनी एका मुलाखतीद्वारे व्यक्त केली होती, पण मोदींनी त्याकडे दुर्लक्ष केलं असा आरोप तीन दिवसांपूर्वी जरांगेंनी पायी मोर्चा सुरू करण्यापूर्वी केला. दरम्यान मागच्या दोन आठवड्यात पंतप्रधान मोदी यांनी दोन वेळा महाराष्ट्र दौरा केला. त्यामध्ये आज जो अयोध्येत राम मंदिर सोहळा पार पडला त्याला अनुसरूनच मागच्या दहा दिवसांपूर्वी मोदींनी नाशिकच्या पंचवटी येथील काळाराम मंदिरातील कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. मंदिराला भेट द्यायच्या आधी मोदींनी नाशिक शहरात भव्य दिव्य रोड शो करून शक्ती प्रदर्शन केलं. पुढे त्यांनी नाशिकमध्ये भरवण्यात आलेल्या सत्तावीसव्या युवा राष्ट्रीय महोत्सवाचं उद्घाटन केलं आणि पुढे नाशिक दौरा संपून ते मुंबईला आले. तिथं त्यांनी अटल सेतूचं उद्घाटन करून त्यावरून प्रवाससुद्धा केला. मोदींच्या त्या दौऱ्याची महाराष्ट्रात भयंकर चर्चा झाली. खरं तर मोदींनी तेव्हाच बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या अयोध्या सोहळ्याची झलक दाखवून दिली होती असं बोललं जात होतं. पण दुसरीकडं त्याच दरम्यान jarange patil यांच्या आंदोलनाची मोर्चेबांधणी सुरू होती, पण मोदींच्या दौऱ्यामुळं त्याची कुठंच जास्त चर्चा झाली नाही. पुढे मोदींनी सोलापूर दौरा करून कुंभारीत साकारण्यात आलेल्या रेनगर गृहनिर्माण संस्थेतील पंधरा हजार घरांचं लोकार्पण केलं. हा मोदींचा तिसरा महाराष्ट्र दौरा होता आणि त्यावेळी पत्रकारांनी जरांगे पाटलांना तुम्ही आरक्षणाबद्दल पंतप्रधान मोदींची भेट घेणार आहात का असा सवाल विचारला होता. तेव्हा जरांगे पाटील म्हणाले होते, आम्ही त्यांना शिर्डी दौऱ्यावर असतानाच आमची समस्या सांगितली होती. त्यांच्या शिर्डी दौऱ्यानंतर ते दोन वेळा महाराष्ट्रात येऊन गेले, पण त्यांनी काही केलं नाही. त्यामुळे जो सामान्यांच्या बाजूने बोलणार नाही, ज्यांना सामान्यांची आता गरज उरली नाही, त्यांच्याशी आमचं देणं घेणं नाही. आम्हाला वाटायचं त्यांना या सगळ्या प्रकरणाचं गांभीर्य आहे, त्यामुळे ते मराठ्यांना आरक्षण देऊ शकले असते. खरं तर मराठा आरक्षण हा केंद्राच्या अधिकारातला विषय नाही, तो राज्य सरकारचा विषय आहे. परंतु राज्यात एवढं वातावरण ढवळून निघाले त्यावेळी त्यांनी हस्तक्षेप करणं आवश्यक होतं. त्यांनी राज्य सरकारला सांगायला होतं की मराठा समाजाला आरक्षण देऊन टाका, परंतु त्यांनी मराठा समाजासाठी एकही शब्द उच्चारला नाही.
त्यामुळे आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा सोडून दिले. तेव्हा जरांगे पाटलांच्या टीकेनंतर महाराष्ट्रात सध्या jarange patil vs मोदी असं वातावरण तयार झाले असं म्हटलं जाते. अर्थात भुजबळ, शिंदे, फडणवीस आणि अजितदादा असं करत करत आता जरांगे पाटलांनी थेट नरेंद्र मोदींनाही आपलं टार्गेट बनवलंय. आता खरं तर राम मंदिर उद्घाटनाच्या धर्तीवर मोदी पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलेत. तब्बल पाचशे वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आणि लाखो लोकांच्या संघर्षानंतर राम मंदिर अयोध्येत उभं राहिले. त्यामुळे साहजिकच देशभरातल्या हिंदू लोकांचा तिकडे ओढा जास्त आहे. त्यासाठीच मोदींनी मागच्या काही दिवसात कडक उपवास केला. एक कांबळ घेऊन तीन दिवस विशेष नामजप करत चौकीवर झोपले. राम मंदिर उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं मोदींनी केलेल्या या कडक व्रताचं रामभक्तांनी खूप कौतुक केलं. पण महाराष्ट्रात सध्या त्या सोहळ्यासोबतच उन्हातान्हात पायी चालणाऱ्या, थंडी वाऱ्यात सामान्य लोकांसोबत झोपणाऱ्या manoj jarange पाटलांची चर्चा सुरू आहे. सर्वसामान्य मराठा समाजाच्या हक्कासाठी आपण आता आरपारची लढाई लढत आहोत असं जरांगे पाटील सांगतायत. जरांगे पाटलांनी स्पेशल व्हॅनिटी व्हॅनचा वापर टाळून सर्वसामान्य लोकांच्यात राहणं पसंत केल्यामुळं त्यांच्या साधेपणाची राज्यात चर्चा आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेचा त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात सपोर्ट मिळतोय. जिथं जिथं त्यांची पायी यात्रा पोहोचते तिथं तिथं त्यांचं मराठा समाजाकडून लाखो लोकांच्या उपस्थितीत स्वागत केलं जाते. येत्या तीन दिवसात तब्बल चारशे किलोमीटर अंतर पार करून जरांगे पाटील मुंबईत पोहोचतील. पण त्याआधीच सरकारनं त्यांच्या आंदोलनाची भीती खाल्ली असं बोललं जाते. कारण काही मराठा आंदोलक असा दावा करतायत की गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासारखंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांना अयोध्येतील सोहळ्याचं निमंत्रण होतं, पण त्यांनी सोहळ्याला न जाण्याचा निर्णय घेतला. कारण मराठा आरक्षणासाठी लढणारे manoj jarange patil राज्य सरकारविरोधात आक्रमक झाले असून ते मराठा समाज बांधवांना घेऊन मुंबईत धडक देणार आहेत. जरांगे पाटील यांनी मुंबईच्या आझाद मैदानात बेमुदत उपोषण करण्याचा इशारा दिलाय आणि तसं झालं तर राज्य सरकारची बेकार फजिती होऊ शकते. आता जरांगे पाटलांनी सध्या राज्य सरकारला कोंडीत पकडले. मराठा मोर्चाचा धसका घेऊन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अयोध्येला गेले नाहीत अशा चर्चा चालू आहेत. आता त्यावर राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी या अफवांना काही अर्थ नाही अशी प्रतिक्रिया दिली. भुजबळ पुढे म्हणाले की अयोध्येतील गर्दी कमी झाली की मुख्यमंत्री संपूर्ण मंत्रिमंडळाला घेऊन अयोध्येला जातील. दरम्यान जरांगे पाटलांना आजच्या राम मंदिर सोहळ्याबद्दल विचारण्यात आलं तेव्हा ते म्हणाले, आम्हाला आरक्षण मिळालं की आम्ही सुद्धा अयोध्येला जाऊ. तर दुसऱ्या बाजूला जरांगे समर्थकांचं असं म्हणणं आहे की हृदयात राम आणि हातात काम अशी आमची रामभक्ती आहे. त्यासाठी आता सध्या महाराष्ट्र धर्माचं पालन करून जरांगे पाटलांसोबत राहणं महत्त्वाचं आहे. कारण आमच्या हक्काचं आरक्षण मिळवण्यासाठी आमचा राम मुंबईला चाललाय आणि आम्हाला खात्री आहे मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम आमच्यावर त्यांची कृपादृष्टी कायम ठेवतील. कालपासून अशा आशयाचे स्टेटससुद्धा मोबाईलला व्हायरल होत आहेत. आता यावरून जरांगे पाटील यांच्या आंदोलनानं महाराष्ट्रात केवढं मोठं स्वरूप प्राप्त केलं याचा तुम्हाला अंदाज येऊ शकतो. खरं तर काल नगरमधील एका मदरशात आश्रय घेऊन जरांगे पाटलांनी हिंदू मुस्लिम ऐक्याचं दर्शन घडवलंय. तर आज त्यांनी एका राम मंदिरात जाऊन रामाची आरतीही केल्याचं समजतंय.
आता एका बाजूला आजचा दिवस हा देशासाठी भक्तिभावाचा होता, पण आता भाजप आगामी काळात गेअरअप होत रामाच्या मुद्द्यावर विरोधकांना निवडणुकीत निष्प्रभ करून टाकेल असं म्हटलं जातंय. एकूणच भाजप हिंदुत्वाच्या राजकारणात अजून एक घर पुढची चाल खेळेल. पण मग अशा वेळी मराठा आरक्षणाची मागणी पूर्ण झाली तर जरांगे पाटील हे भाजपाच्या या हिंदुत्वाच्या वाटेवरून पुढे जातील की मग आरक्षण मिळालं नाही तर मोदी सरकारला महाराष्ट्रात हिसका दाखवतील, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अर्थात निवडणुकीत जरांगेंनी काही उमेदवार उभे केले किंवा भाजप विरोधी भूमिका घेतली तर ते मोदींना महागात पडू शकतं. तसेच महाराष्ट्रात धर्मावरून आपलं राजकारण पुढे नेऊ पाहणारे ठाकरे अशा वेळी जरांगेची सोबत करतील का, हेही आपल्याला पाहावं लागेल. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, महाराष्ट्रात सध्या कुणाची हवा आहे, jarange patil की मोदींची? येत्या काळात या सगळ्या घडामोडींमुळे महाराष्ट्राचं राजकारण कसं बदलू शकतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.